या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या नेतृत्वाखाली एस टी बसमध्ये जाऊन प्रवाशांशी संवाद साधून मतदार जागृती करण्यात आली. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानक आणि शाहू मैदान इथल्या महानगरपालिका परिवहनच्या के एम टी बसस्थानकावर निवडणूक स्वीप टीमच्या माध्यमातून मतदार जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला.
सर्व बसेसमध्ये आम्ही मतदानाची तारीख आणि मतदान करावं असं आवाहन करणारे स्टिकरसुद्धा सर्व बसेसमध्ये लावत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारांना आणि विशेषतः एस टी बसस्थानकावरती येणारे सर्व प्रवासी, एस टीने प्रवास करणारे सर्व प्रवासी यांना आमचं नम्र आवाहन आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे, मतदान नक्कीच करा. एस टीने आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करतो, परंतु मतदानाच्या दिवशी आपल्या मतदान केंद्राच्या आपल्या गावीच आपण उप-, उपस्थित राहा आणि अवश्य मतदान करा.